राखेचं सुरेश धसाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाजवलं.
सुरेश धस हे राजकारण करतेत, त्यांनी एक वेळ इथं दाऊदपूरला येऊन बघावं, मग त्यांना कळन की खरंच काय आहे. त्यांना आमच्या ग्रामपंचायतमध्ये सुविधा आहे राहण्यासाठी, त्यांनी एक वेळ इथं यावं, राहावं 10-12 दिवस, मग कळेल त्यांना की खरं राखाचा त्रास कुणाला आहे.
आता टेंडरमुळे तुम्हाला अडचण निर्माण होणार.
अडचण निर्माण झाली ना, गाव सगळं कर्ज बाजारी आहे, सगळ्या शेती बी पिकत नाही. मग त्यांनी इथं यावं, बघावं आणि मग त्यांनी पुढचं डिसिजन घ्यावं.
आता याच्यामध्ये जे तुम्ही सुरेश धस हे आष्टीचे आमदार आहेत, मात्र परळीतल्या मोठ्या मोठ्या विषयावर ते बोलतायत.
त्यांना कसं आहे, राजकारणी गोष्टी करायला येते. सुरेश अण्णा धस यांना एक विनंती आहे आमची गावकऱ्यांच्या मार्फत की त्यांनी इथं यावं, इथली समस्या बघावी. लहान लहान मुलांना शोषणाचे आजार आहेत, त्यांच्या त्वचेचे आजार आहेत. हे आम्ही सगळं काही प्रदूषणाच्या गोष्टी सहन करायलात का, तर आमची उपजीविका ह्या बंधाऱ्यावर अवलंबून आहे. आम्ही कर्जबाजारी कर्ज काढून, लोन काढून गाड्या घोड्या मशिनी घातल्या, त्या फेडायच्या कशाच्या आधारे? उपासमारीची वेळ आली, गोरगरीब.
औष्णिक विद्युत केंद्राच्या समोर दाऊदपूर ग्रामस्थ जे आहेत ते आज उपोषण करणार आहेत. मात्र या उपोषणादरम्यान कोणकोणत्या मागण्या आहेत हे आपण प्रथमतः जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा, कोणकोणते मागणी आहे?
आम्हाला गावाचा प्रदूषणाचा त्रास आहे, तर आम्हाला राख्याचा आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तर हे टेंडर
हातात जर हे जर बघितलं तर राखेचा 100% कोठा दाऊदपूर गावाला बेसिक 75 प्रतिटनानं द्यावा ही एक मागणी आहे का तुमची?
हां, ही एक मागणी आहे. 75 रुपये टन बेसिक रेट आम्हाला मिळाला पाहिजे, अशी मागणी आहे आमची.
भैया, तुझ्या एक हातामध्ये हे दिसतंय मागणीचं, काय प्रतिक्रिया?
आम्हाला हे प्रदूषणामुळं किंवा आम्हाला ह्याचा हे भेटायला पाहिजे, दर्जा भेटायला पाहिजे 75 टनाने. एवढा त्रास आहे आम्हाला.
तर ही जर राख जर ह्यांना जर मिळाली तर हे मी ज्या ठिकाणाहून वावरतो या ठिकाणी आजूबाजूला जर पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी राख पडली गेली. ही राख पाणी मारून ह्या राखेला दाबण्याचं म्हणजे जास्तीत जास्त ही राख उडू नये, कुणाच्याही नाकामध्ये, तोंडामध्ये, घशामध्ये राख जाऊ नये, ही काळजी जी आहे ते ग्रामस्थ घेतात. मात्र आता ह्याची टेंडर पद्धत निघाली, मात्र टेंडर पद्धत जर निघाली, इतरांना जर टेंडर मिळालं तर यांच्यावर उपासमारीची ग्रामस्थावर वेळ येऊ शकते आणि त्यांच्या हे काही राख न उडण्यासाठी पाण्याच्या काही उपाययोजना असतात हे स्वतः करतात, मात्र इतर करतील का नाही ही भीती जी आहे ते या ग्रामस्थांना आता काय आज काल मागणीचं पत्र दिलं आणि आज उपोषण करतायत एक ग्रामदैवताला श्रीफळ वाढवून.
हे टेंडरचं प्रक्रिया काढल्यामुळं दाऊदपूरवर उपासमारीची वेळ येते आणि राखाच्या धुरळ्यामुळं शेती पण पिकत नाही आणि गाव पूर्ण कर्जबाजारी झाल्यामुळं सगळ्यांच्याकडं वाहनं आहेत, हायवा, टिप्पर, JCB त्याच्यावर पूर्ण लोन आहे. त्यामुळं ही टेंडर प्रक्रिया रद्द करावी थर्मलच्या अधिकाऱ्यांनी. आणि दाऊदपूरला 75 टन त्यांनी बेसिक रेट दिला आहे, ते रेट आम्हाला दाऊदपूरच्या ग्रामपंचायतला बेसिक रेट ते 75 रुपये टनाने द्यावा.
ज्यांना त्रास आहे त्यांनाच भेटायला पाहिजे. मात्र हे तुमच्या गावातलं प्रकरण जे आहे ते राखेचं सुरेश धसाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाजवलं.
सुरेश धस हे राजकारण करतेत, त्यांनी एक वेळ इथं दाऊदपूरला येऊन बघावं, मग त्यांना कळन की खरंच काय आहे.
ग्रामस्थांना काय त्रास होतो,
हां, त्यांना आमच्या ग्रामपंचायतमध्ये सुविधा आहे राहण्यासाठी, त्यांनी एक वेळ इथं यावं, राहावं 10-12 दिवस, मग कळेल त्यांना की खरं राखाचा त्रास कुणाला आहे, त्यांना का आम्हाला.
म्हणजे हे सगळं समजत होतं, त्याच्यामुळं हे 75 रुपये प्रति टनानं हे देत होते तुम्हाला. आता हे पूर्ण प्रेशराईज आल्यामुळे प्रशासनानं आता टेंडर पद्धत काढली.
हां, थर्मलवर प्रेशर आणलं ना त्यांनी राजकारणाचं, त्यामुळे यांनी टेंडर काढले.
आता टेंडरमुळे तुम्हाला अडचण निर्माण होणार,
अडचण निर्माण झाली ना, गाव सगळं कर्ज बाजारी आहे. सगळ्यांना सगळ्यांना गाड्याचे हप्ते भरणं 2 महिने आता तळबंद झाले राखेचं.
हप्ते बाकी इतर काही अडचणी आहेत त्या
ते लोन काढल्यामुळं सगळ्यावर कर्ज झालेलं असेल, शेती बी पिकत नाही. मग त्यांनी इथं यावं, बघावं आणि मग त्यांनी पुढचं डिसिजन घ्यावं.
आता याच्यामध्ये जे तुम्ही वाहतूकदार आहेत हेच सहभागी होणार आहेत की गावातील ग्रामस्थ पण सहभागी?
तुझं बोल. हो, सगळे सहमत आहेत.
काय नेमकं धुळीपासून जे शेती पिकं आहेत त्यांना काय अडचण निर्माण होते?
त्याच्यावर प्रदूषण आहे सगळ्या पिकावर, त्याचं सगळं हे पीक नाही.
मी काही अंतरावर जे आहे ते या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो. माझ्या काही अंतरावर जे आहे ते कपाशीचं पीक आहे. मात्र कपाशीचं पीक जे आहे ते पूर्णपणे या राखेनं हे झालंय, त्याच्यावर लेअर तयार झालाय, त्याच्यामुळं व्यवस्थित वेचणी पण करता येणार नाहीये आणि जरी वेचणी केली तर याला भाव पण व्यवस्थित लागणार नाही. अशी परिस्थिती जर पाहायला गेलं तर प्रत्येक ठिकाणची पाहायला गेते. जेवढी पिकं दिसत आहे, काय अंतरावर ज्वारीचं पीक आहे, त्या ज्वारीच्या पिकावर देखील राखेचे थर जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. आणखीन इकडं प्रयत्न करतो. काय दादा, तुमच्या कुटुंबात कुणी टिप्पर वगैरे खरेदी केलेलं आहे का?
टिप्पर खरेदी आहेत, मशीन आहेत बऱ्याच जणांकडं आणि लोन वगैरे बँकेचं, फायनान्सचं लोन करून आम्ही ह्या वस्तू खरेदी केल्यात. ह्याचं कारण एकच किंवा तळं होतं आम्हाला, तळ्याच्या राखेच्या ह्याच्यावर आमची उपजीविका चालत होती.
आता खरं पाहिलं तर सुरेश धस हे आष्टीचे आमदार आहेत, मात्र परळीतल्या मोठ्या मोठ्या विषयावर ते बोलतायत.
त्यांना कसं आहे, राजकारणी गोष्टी करायला येते. सुरेश अण्णा धस यांना एक विनंती आहे आमची गावकऱ्यांच्या मार्फत की त्यांनी इथं यावं, इथली समस्या बघावी. लहान लहान मुलांना शोषणाचे आजार आहेत, त्यांच्या त्वचेचे आजार आहेत. हे आम्ही सगळं काही प्रदूषणाच्या गोष्टी सहन करायलात का, तर आमची उपजीविका ह्या बंधाऱ्यावर अवलंबून आहे. आम्ही कर्जबाजारी कर्ज काढून, लोन काढून गाड्या घोड्या मशिनी घ्यायला, त्या फेडायच्या कशाच्या आधारे? उपासमारीची वेळ आली, गोरगरिबावर उपासमारीची वेळ आहे. आज वीट भट्टीचे मजूर आहेत, ट्रॅक्टरवरचे मजूर आहेत आणि इथं कमीत कमी 20 ते 25 खेडेगावातले लोक ह्या राखेच्या बंधाऱ्यावर अवलंबून आहेत, ह्यांची उपजीविका ह्याच्यावर आहे, ह्यांच्या सगळ्यावर उपासमारीची वेळ आली. ह्याला शासन पूर्णपणे जबाबदार आहे. हे जर बंद केली प्रक्रिया, आम्हाला जर फ्री ऑफ कॉस्टमध्ये नाही दिलं किंवा टेंडर थ्रू नाही दिलं प्राधान्य, तर आमच्यावर उपासमारीची वेळ येईल. उद्या लूटमारी करते, उद्या गुंडे बनते किंवा चोरी चपाट्या करते, ह्याला जबाबदार शासन राहील. आमची एकच मागणी.
खरं पाहिलं तर त्यांच्या कॅपवर, टोपीवर जर पाहिलं गेलं तर मी प्रदूषण बाधित आहे आणि आमरण उपोषण असं जे आहे ते त्या कॅपवरती लिहिलं गेलंय. या जवळ जर पाहिलं गेलं ते एक शाळा देखील आहे. या शाळेतले विद्यार्थी पण या ठिकाणी हे आहेत, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र त्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया काही मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. विद्यार्थी बोलतील किंवा न बोलतील, मात्र ज्या ठिकाणी शाळेमध्ये एंट्री होती विद्यार्थ्यांची त्याच ठिकाणी पाहिलं गेलं तर पूर्ण हे राखेचे थर जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांना देखील मोठ्या अडचणींना सामना करावा लागत असेल, विद्यार्थ्यांना देखील श्वसनाचे आजार असतील किंवा ॲलर्जीचे आजार जे आहेत ते होत असतील. शाळेचे शिक्षक पण सर, काय नेमकं या धुळीपासून काय नेमकं अडचणींना सामोरं जावं लागतं?
मी धिमधिमे सर या शाळेत 25 वर्षापासून सेवेत आहे. या शाळेत जानेवारी महिना उजडल्यापासनं आम्हाला कसल्याही प्रकारचे इथं अध्यापन आणि विद्यार्थ्याचं मूल्यमापन, विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करता येत नाही. परंतु या गावचा सर्वांचं हित या राखेमध्ये गुंतल्यामुळं या बालगोपाळांचं फार मोठं नुकसान होत आहे. पण याच्याकडे कोण्या गाववाल्याचं लक्ष नाही, प्रशासनाचं लक्ष नाही आणि हे विद्यार्थी या ठिकाणी भरडला जातोय. तरी माझी एक शिक्षक या नात्यानं या गाववाल्यांना आणि तुम्हा सर्वांना विनंती आहे की हे प्रदूषण जर कमी झालं तर चांगलं होईल आणि आमच्या शाळेकडेही लक्ष द्यावं या प्रदूषणामुळे, एवढं मी माझी प्रतिक्रिया देतो.
तुम्ही शिक्षक की शिक्षक काय नेमकं तुम्हाला जे शिक्षक आहेत त्याच्यामध्ये ॲलर्जीचे वगैरे त्रास असं काही झालेत का?
हो.
कारण की बऱ्याच वर्षापासून शिक्षक म्हणतायत की या ठिकाणी आम्ही कार्यरत.
व्हायलेत ना, कारण सर्वात महत्त्वाचं की ज्यावेळेस खिचडी शिजवते शाळेत त्यावेळेस त्या अन्नामध्ये लेकरांना सुद्धा धूळ चालली आणि हे प्रदूषण थांबायलाच पाहिजे ना, कारण नाही थांबलं तर पुन्हा आरोग्याला धोका आहे ना, पुन्हा आम्हाला श्वासोच्छ्वासाचे त्रास व्हायलेत ह्या राखेमुळं असं.
तुम्हाला काही शिंका वगैरे येतात का, असं काही येतंय का?
खाऊमध्ये राख जाती, हे होतंय, पुन्हा सर्दी खोकला होतंय, घसा बसते.
डोळ्यामध्ये लाग झाली, डोळ्याचा त्रास व्हायले.
ट्रीटमेंट घेऊनच पुन्हा नंतर व्यवस्थित होतं.
हा.
विद्यार्थी हेच सांगतायत. आता ग्रामस्थांचं आजपासून उपोषण चालू आहे. उपोषणादरम्यान जे टेंडर पद्धत आहे ती रद्द करावी, आणि असताना या दाऊदपूर गावातील ग्रामस्थांना राखेपासून त्रास होत आहे, याचा कुठंतरी त्यांना फायदा झाला पाहिजे, ही मागणी जी आहे ते यांनी लावून धरली. मात्र सुरेश धसाचं स्टेटमेंट आणि एक या गावावरती अडचणींचा सामना जो आहे तो या ग्रामस्थांना करावा लागत असल्याचं पाहायला मिळते. मात्र आता उपोषणाला बसल्याच्या नंतर ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया, बाकी इतर कोणकोणते महिला याच्यामध्ये सहभागी होतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रशासनाच्या नेमकं काय प्रतिक्रिया येते, लोकप्रतिनिधी या उपोषणाकडे कसं पाहतील, सुरेश धसांचं या संदर्भातलं स्टेटमेंट काय येईल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स याच उपोषणादरम्यानचे देण्याचं काम करूयात. कॅमेरावर उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.